श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सात मुखी रुद्राक्ष कोणी धारण करावा? लक्ष्मीशनी अखंडित कृपा हे मंत्र अवश्य म्हणा, शुभलाभ. महादेव शिवशंकर यांच्या प्रतीकांपैकी एक असलेले रुद्राक्ष अतिशय पवित्र, शुभलाभदायक, पुण्यफलदायी मानले जाते. परंतु ते योग्य पद्धतीनेच धारण करावे असे सांगितले जाते. अनेक मुखी रुद्राक्ष असतात. त्यापैकी सात मुखी रुद्राक्षाबाबत काही माहिती आणि मान्यता जाणून घेऊया. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भारतीय परंपरांमध्ये रुद्राक्षाचे विशेष महत्त्व आहे. रुद्राक्षाची उत्पत्ती भोलेनाथांच्या अश्रूंपासून झाली अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. प्रत्येक रुद्राक्षात भगवान शिव वास करतात असे म्हटले जाते. रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीला सकारात्मक ऊर्जा मिळते. शास्त्रांमध्ये सोळा मुखी रुद्राक्षांचा उल्लेख आहे. काही रुद्राक्ष काळानुसार लुप्त झाल्याचे सांगितले जाते. असे मानले जाते की सात मुखी रुद्राक्ष धारण केल्याने व्यक्तीच्या पैशांशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात. करिअर आणि व्यवसायात प्रगती मिळू शकते असे म्हटले जाते. सात मुखी रुद्राक्ष कसे असते? रुद्राक्षाचा वृक्ष असतो. रुद्राक्षाचे बीज किंवा फळे त्या झाडाला लागतात. इंडोनेशिया आणि नेपाळ या देशांमधील रुद्राक्ष सर्वोत्तम मानले जातात. भारतातही अनेक ठिकाणी रुद्राक्षाचे वृक्ष आढळून येतात. रुद्राक्षाच्या फळाला असलेल्या मुखांवरून तो रुद्राक्ष किती मुखी आहे ते समजते. एकदा ते तंत्र आत्मसात केले तर कुणीही किती मुखी रुद्राक्ष आहे ते ओळखू शकतो. सप्तमुखी रुद्राक्ष शनी ग्रहाच्या प्रभावाखाली असल्याचे मानले जाते. सातमुखी रुद्राक्ष सूर्य, सप्तर्षी, कार्तिकेय, अनंग म्हणजेच कामदेव, अनंत आणि नागराज आणि सात मातृकांना समर्पित असल्याचे म्हटले जाते. सातमुखी रुद्राक्ष धारण करण्याचे शुभलाभ कोणते? सातमुखी रुद्राक्ष धारण केल्याने करिअर आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता असते. अशा व्यक्तींवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच राहतो. सातमुखी रुद्राक्ष शनी ग्रहाशी संबंधित मानले जाते. म्हणून ज्या लोकांना शनी साडेसाती आणि ढिया प्रभाव सुरू आहे त्यांनी सातमुखी रुद्राक्ष धारण करावा. ज्यांच्या कुंडलीत शनी स्थान किंवा स्थिती नकारात्मक आहे ते सातमुखी रुद्राक्ष धारण करू शकतात.
विशेष म्हणजे योग्य सल्ल्यानुसारच कोणताही रुद्राक्ष धारण करावा. सात मुखी रुद्राक्ष कसा धारण करावा? महाशिवरात्रीला, प्रत्येक महिन्याच्या शिवरात्रीला किंवा सोमवारी किंवा श्रावण महिन्यात रुद्राक्ष धारण करणे शुभ मानले जाते. रुद्राक्ष धारण करण्यापूर्वी चांदीच्या किंवा तांब्याच्या भांड्यात पंचामृत मिसळावे. नंतर या मिश्रणात रुद्राक्ष घालावा. यानंतर एकशे आठ वेळा नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि रुद्राक्ष धारण करावे. ही सोपी पद्धत झाली, परंतु तज्ज्ञांचा योग्य सल्ला घेऊनच रुद्राक्ष धारण करावा. काही लोकांना विशिष्ट पद्धतीनेच विशिष्ट वेळीच रुद्राक्ष धारण करण्याचा सल्ला काही वेळा दिला जातो. सात मुखी रुद्राक्षाचे अत्यंत प्रभावी मंत्र. सात मुखी रुद्राक्ष धारण करताना किंवा केल्यावर काही मंत्रांचा जप करणे अतिशय शुभ, पुण्याचे मानले जाते. हे मंत्र अतिशय प्रभावी असल्याचेही म्हटले जाते. शिवपुराणानुसार हमन चा जप करा. पद्मपुराणानुसार ह्रहचा जप करा. स्कंद पुराणानुसार ह्रीम न चा जप करा. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. त्र्यंबक यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धन. उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीय मामृतात्.